हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. आज आहे शनिवार आणि ते मग मुक्ताची आवराआवरी चाललेली आहे. तर सकाळची धावपळ इतकी होते ना आणि लेट उठल्यानंतर तर मग काही सुचतच नाही. तरी आज मी 6 वाजता उठले होते. मग सर्व जेवण वगैरे झालेलं आहे. चपाती भाजी केली, मुक्ताला डब्यासाठी पास्ता केला, लादी वगैरे करायची आहे. आता तिचं आवरते आणि तिला पाठवल्यानंतर मग बाकीची कामं करते. तर आता ती आंघोळ करून आली. आज स्पोर्ट ड्रेस आहे तो घातला. आता तिचे केस विंचरते, तिचं सर्व आवरून देते, तिला घालवते, मग बाकीची कामं करते.
तो दुपारी येतो ना लवकर. काय चाललं? तुझी फ्रेंड इकडे आली, तू तिकडे काय करते? मम्मा, हे लाव ना गं. ते तू
मुक्ताचं खूप अवघड आहे. म्हणजे तिला आहे ना लहानपणी मस्त काजल वगैरे लावून द्यायची. जसं तिला समजायला लागले ना तसं ती गंधक टिकली काही लावून देत नाही. तर मी छोटासा तिला गंधाचा टिकला लावला तरी ती म्हटली नाही मला एवढा मोठा नको, एकदम छोटा लावला होता तरी ती हे करत होती. धरून बांधून मी तिला तो लावला टिक्का, पण शेवटी तिने शाळेत जाता जाता तो पुसायला लावला. तिने एवढी आगाव आहे, तिला टिकली लावायला नको. आणि आपल्या जमान्यात आम्ही शाळेत होतो तेव्हा 2 वेण्या पाहिजेत, दोन्ही हातामध्ये बांगड्या पाहिजेत, कानात पाहिजे, नाकात पाहिजे, कपाळाला टिकली पाहिजे, एवढं स्ट्रिक असायचं. आणि आताच्या पोरांचं वेगळंच आहे सर्व. मला आठवतं आहे मी 8वीला असत्यावेळी शनिवारची शाळा होती, सकाळची शाळा असायची शनिवारची. तर माझ्या रिबीन भेटत नव्हते म्हणून मी एकच वेणी घालून गेली होती. तर प्रार्थनेच्या वेळेस प्रार्थना झाल्यावर मुख्याध्यापकांनी मला, आणखीन दोघी तिघी मुली होत्या, आम्हाला आहे ना बाहेर पटांगणात उभं केलं आणि 2 वेण्या का नाही घालून आल्या असं विचारलं. तर मी म्हटलं माझी रिबीन हरवल्या होत्या. तर मला ते म्हटले तू बरी नाही हरवलीस. आणि मग तिथे आम्हाला 50-50 उठाबशा काढायला लावल्या आणि नंतर मग वर्गात आम्ही गेलो. एवढं स्ट्रिक वातावरण असायचं पहिलं. आणि आता आणि त्यावेळेस आमचं स्वतःचं स्वतःला आवरायला लागायचं, स्वतःचे केस स्वतःच विंचरायचे, नाहीतर घरात कोण मोठी आत्या वगैरे असेल तर ते विंचरायचे केस. आमच्या घरात दोघीजणी आत्या होत्या, बाकीच्यांचे लग्न झाले होते, ह्या दोघीच होत्या, त्यांचे लग्न नव्हते झाले. मग त्या केस वगैरे विंचरायच्या आणि शाळेत पाठवायच्या. म्हणजे आम्हीच मुलांबरोबरच चालत जायचो, फक्त त्या आवरून द्यायच्या असं होतं. आणि आताच्या मुलांचं हातातली कामं ठेवायची, पहिलं त्यांचं आवरायचं, त्यांना शाळेत घेऊन जा, शाळेतून आणायला जा. आमच्या वेळेस एवढा धोधो पाऊस पडायचा, कोकणात माहिती आहे तुम्हाला किती पाऊस पडतो, विजा पाऊस पण कधी नाही आईवडील न्यायला आले, आपलंच पोरापोरांबरोबर जायचं, त्यांच्याबरोबरच यायचं. तर नुकतंच आवरलं आणि मग रिक्षा येणार होती आज, रिक्षाने त्यांना जायचं होतं दवाखान्यात. मग मी म्हटलं तुम्ही जाता जाता तिला तिथे सोडा आणि तिकडून तसं राहत्याला जा, म्हणून मग तिच्या आवरेपर्यंत मी किचन ओटा साफ करून घेतला. आम्हाला आंघोळीसाठी पाणी ठेवलं, भांडी थोडी राहिलेली आहेत, थोडी घासली. मग ती गेल्यानंतर बाकीचं आवरलं. दोघांना 2 बाटल्या भरून दिल्या, त्यांचं इंजेक्शन दिलं. हिमोग्लोबिन कमी आहे, मग दर आठवड्याला इंजेक्शन घ्यायला लागतं. मग ते काढून दिलं, त्यांना टिफिन भरून दिला. त्यांना टिफिनमध्ये गवारीची भाजी, ज्वारीची भाकरी दिली.
चाललो विकी.
रक्तवाढीचं इंजेक्शन
काकांना सांग आले म्हणा पप्पा.
जरा जरा
एकच.
ते काढा ना.
काकांना ना आले. हा, अरे वा, त्यांना सांग ना आलो म्हणून.
आज जा ना.
तुझी इथे पिशवी होती खाली.
दीदी को बाय करू. आता कोणती पिशवी?
इथं खाली होती पिशवी.
ही काय
होती ना, होती ना. आता पाहिली याच्या खाली. काकांना ना जा ना तू खाली, तू करताय खाली.
बाय मुक्ता. जा जा, पडशील नीट जा. दप्तर कमी केलंस का ग? टिफिन बॅग
मला नीट पकडता येत नाही
काकांना आले पप्पा.
तिथून चालत जाशील ना नीट वर्गात. आ मम्मा, आ दीदी चालली.
चल, आम्ही चाललो. बाय बाय.
चावी घेतली का गाडीची?
हा घे. आम्ही चाललो.
बाय कर दीदीला, बाय कर.
चल.
चल दीदीला बाय कर विकी, दीदीला बाय कर.
बाय बाय, आम्ही चाललो. तू खेळ एकटा आता.
मैं दोपहर को आऊंगी.
हाँ, आज दोपहर को आऊंगी. <laughs>
मी तेवढं गेले घालून. जा नित्याबरोबर जा खेळायला आता.
दीदी दीदी बर जातोस? हा दीदी बर जातो. रमा देखो तेरा बेटा. <laughs>
चप्पल दे दू.
हाँ चप्पल मारू. अयो. दिवसभर काही मग शूट करायला भेटलं नाही टाईम. आता डायरेक्ट संध्याकाळी मी रात्री 9:30 वाजता तुम्हाला, आम्ही जेवण वगैरे झालेलो आहे, जेवण तसं तिथंच पडलेलं आहे आणि इथे आम्ही TV बघतोय. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा. बाय.